पुस्तक जे बंजारा समाजेरो कुंभमेळा होतो कोतरी माई साहेबेना श्याम चेतन महाराज आणि उदूर साथीदार बोले पुस्तक देणो फटाफट।
सेवालाल महाराज की। आज की शंखनाद सभा के माध्यम से मंच पर उपस्थित हमारे सबके।
भाजपामध्ये आपण येगुजींच्या उपस्थितीत प्रवेश घेतला, काय काय सांगाल याबद्दल?
आज एक नवीन सामाजिक आणि राजकीय प्रवासाची सुरुवात पवित्र काशी पोहरादेवीपासून होत आहे. कारण यापूर्वी मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये मागे जेव्हा शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि 13 खासदार आणि 40 आमदार जेव्हा माननीय उद्धव साहेबांना सोडून गेले, त्यावेळी अतिशय कठीण प्रसंगामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची सुरुवात ही सेवालाल महाराजांचा वंशज महंत सुनील महाराज यांच्यापासून झाली. लोकसभेदरम्यान मला असं शब्द दिलं होतं की विधानसभेमध्ये तुमचं आणि बंजारा समाजाच्या प्रतिनिधीचं विधानसभेकरिता विचार करू. तसेच भारतीय जनता पार्टीनी सुद्धा लोकसभेपूर्वीच मला निमंत्रण दिलं होतं, पण माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर विश्वास असल्यामुळे समाजाला न्याय देतील, समाजाच्या उमेदवारांना ते प्रतिनिधित्व देतील किंवा उमेदवारी देतील या उद्देशाने विधानसभेपर्यंत मी शिवसेनेमध्ये होतो. परंतु शिवसेनेनी माझंच नाही तर संपूर्ण बंजारा समाजाचा भ्रमनिरास केला. आणि आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीला मान आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या गादीला मान आहे, तसंच बंजारा समाजामध्ये संपूर्ण देशामध्ये संत सेवालाल महाराज, संत बामणलाल महाराज, संत रामराव महाराज यांच्या गादीला मान आहे. आणि या गादीचं सन्मान म्हणून सन्माननीय बाबूसिंग महाराज यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली. आणि बंजारा समाजाचे जे प्रश्न आहे, गोर बंजारा टांडा लबाना टांडा समृद्धी योजना, क्रिमिलेयरचा विषय, गोर बंजारा कल्याण बोर्ड, गोर बंजारा साहित्य अकादमी, बंजारा समाजाचे जे महत्त्वाचे विषय आहे, हे सगळ्या विषयावर भारतीय जनता पार्टीने बंजारा समाजाला न्याय दिला. आणि माझ्या प्रवेशासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा निमंत्रण दिलं, देवेंद्र फडणवीस साहेबांशी जेव्हा चर्चा केली, मी फडणवीस साहेबांना विनंती केली की माझ्या प्रवेशासाठी आपण पोहरादेवीला यावं, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की एका महंतांचं जर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत असेल तर आम्हाला आनंदाची बाब आहे, भारतीय जनता पार्टीसाठी गौरवाची बाब आहे. एका महंतांचं प्रवेश एका महंतांच्याच हस्ते व्हावं म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देशाचे महंत, कडवे हिंदू रक्षक, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजींना या धर्मसभामध्ये पाठविलं आणि एका देशाच्या महंतांच्या हस्ते एका महंतांचं सत्कार झालं. आणि एकीकडे उद्धव साहेब 10 महिन्यात 10 मिनिटाची वेळ देत नाही आणि एकीकडे देशाचे तथा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि देशाचे महंत प्रवेशासाठी स्वतः पोहरादेवीला येतात. ही बंजारा समाजासाठी गौरवाची आणि आनंदाची बाब आहे.